आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही या हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये खरं तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दय पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहे याचं समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटकऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शन ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहेत आता माझ्यासमोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे राजकीय व्यासपीठ नाहीये याचा भाग ठेवा छत्रपती संभाजीनगर मध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जवळ चौकात विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजेत यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून <णेवडुन> आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष भराबाधे सुरेशांना धस म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग वाची त्या सुरेशांना धसाला माझ एक विचार नाही एक प्रश्न विचारतो या सुरेश धसांना अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतरवली सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये आपल्या शहरामध्ये ओबीसीची घर जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गँग ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारने दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ति सांगितलेलं होत ही हत्या जातीच्या भन्नातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत हो मग आरोपीचे पण प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात सोडायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगड्यामधल्या ओबीसी भटक्यावी विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होत त्याचा जा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला मधला ओबीसी धावून दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात पात धर्म असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचं समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था इथं पोलीस प्रशासन आहे इथं सीआयडी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या आमच्या पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आम्ही बघून महायुतीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करतो हा <coughs> सुरेश धास नावाचा मचेंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याचं सुरेश थसंंना मला प्रश्न विचारायचा आहे आजtei मधला आदिवासी समाजामधला भेल्या समाजातला संजय उर्फ बिट्या गायकवाड नावाचा तरुण अंजली त्या संजय पिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या या भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये करळ ओकण्याचा कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश थस टीव्हीवरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गाव मधल्या ओबीसीचा आवाज असलेले पंकजताई मुंडे असो धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला नाही ना मंत्री होत आहेत आम्हाला नाही आमदार खासदार होत आहेत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे एव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडले आहेत आणि वाल्मिकांना बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंधिकांना फोटो शरदचंद्रजी पवारांबरोबर भर आहे त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांनाचे फोटो सुरेश धसांबरोबर आहे अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादी गरीबाच्या <laughs> पोराने भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या पोरा झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चा निघत नाही खैरेलांचे प्रकरण घडलं नगरमध्ये एका माताचं मी पण हे जे काही राजकारण होत आहे या ज्या काही गोष्टी घडत आहेत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जाग राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सी आय डीची टीम आली सी आय मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा हो सी आय मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा हो ह्या जातीच्या बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीच आहे त्याची जात बघून बाजूला काढला जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटत इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सी आय डी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहेत तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जाग राहिलं लो पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं लो पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये दोन दिवस अशी जातात की कोयता गँगच्या माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं राजगुरु नगर मध्ये मी मग उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरु मध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवारवरती वरती पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरदचंद्रजी पवार अंतरवली सराटेला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय शरदचंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे हेच शरदचंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या गिरी गोसावी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलींच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहेत म्हणजे बाबांनो राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल म्हणे धनंजय मुंडे ना पालकमंत्री नाही पाहिजे काबर नाही माहितीये काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची कामं घेऊन कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या जिल्ह्यात काम करायचं का तसं धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आलं तर त्यांना टार्गेट करायचं मग भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो कि पडळकरांच मंत्रिपद डावलणं असो कि मग आता कुणाला तरी टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळेजण जबाबदार आहोत तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जे, जे।, जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होतंय आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या राजकारणावरती बोलाव्या लागल्या ला। कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेच लक्ष या दोन माणसानी काय झालं जरांगे नावाचा माणूस कुठलाही अभ्यास नाही कुठलंही एकमेकाबद्दलच काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही तो माणूस म्हणून नेता झाला कडे कडे शेंगे डांबरे डांबरी से जायंगे पुन्हा काही म्हणलं काल परवा घरात घुसेंगे घरात घुसून मारेन बोलावं लागतंय दुर्दैवानं बोलावं लागतंय बोला तो काय बोला तिकडनं परवणीची लोक येणार इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार मग काय आहे आहे घोडदळ काय तोप वजन पस्तीस किलो याच वजन पस्तीस किलो आणि मग तो घुसळ मला वाटतय या लोकांच्या हे बघा काय झालं चन्नटन्न म्हणत होता त्यावेळी त्याची चन्नाटन्नाची जागा घेतली अन्ननं काय झालं नीट ऐका विषयाचं गांभीर्य मला ही जाणीव आहे त्या गोष्टीची चन्नाटन्नाची जागा अन्नानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अन्न दिसायला लागला आणि त्याचं डायलॉग दिसायला लागलं दुर्दैवानं या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो एका माणसाची हत्या झाली त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत आमच्या सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजातला तरुण सुशिक्षित तरुण त्याची जी हत्या झाली अरे बाबानो या मिनिट या मराठवाड्याचा होता अस मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं नामांतराचा काळ असा होता की इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली दलित बांधवांना टार्गेट केला गेला आणि अलीकडचा काळ या चरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झाला आहे माणूस कर टार्गेट केसला धनगराचा माणूस कर टार्गेट अजून एक उदाहरण माझं सांगायचं राहिलं बरं का या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका महारनोर नावाच्या एका ड्रायव्हरला ट्रकच्या मालकानं त्या वाहनाच्या मालकानं ॲक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून तीन दिवस थांबून ठेवलं आणि त्या मुलानं चौथ्या दिवशी आत्महत्या केली ना त्याची एफ आय आर घेतली ना त्याच्या त्याच्या आरोपींना अटक झाली हे का बोलावं लागतंय हे का कशासाठी बोलायची वेळ आली आज आपल्यावर खरं तर तुम्ही आम्ही माणसं गावगड्यातली माणसं तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्का अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं पण एका गुन्ह्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार आमदार पक्षाचा प्रमुख अरे कोण कोण आलं ते तिकडं जितेंद्र आव्हाड आलं इकडं कोण आलं दमनीय बाई आली इकडून कोण आले पवार साहेब आले इकडून कोण मग क्षीरसागर मग काय सोडंकी मग काय सोनवडे मग काय धस हा पवार निवडणुकीशिवाय या माणसाला दुसरं तिसरं काहीही सुचत नाही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे एक ओबीसीचं आंदोलक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे मध्ये त्या सभेचा गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात तुम्ही टी व्ही बघता तुम्ही वरती सगळ्या गोष्टी पाहता कायदे कानून पाहता माझी तुम्हाला एकच विनंती आहे आपली माणसं त्या ठिकाणी जायला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची खूप मोठी आहे या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावणीला थांबून अनेक माणसं खासदार झाली अनेक माणसं राजकारणात आली माणसं मंत्री पदावर गेली अरे महाराष्ट्र म्हटला कोण नेत्या होते महाराष्ट्र म्हटलं की विराज शिंदे यशवंतराव चव्हाण विलासराव देशमुख स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि अलीकडचे नेते बघूनच घेईन कस घेत नाही बघू कस देत नाही बघू हे हे जे वळण मिळालेलं आहे हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची मान शर्मीन खाली जाती आणि बीड जिल्हा हा मराठवाडा हा चांगला चांगल्या माणसांचा हा भाग आहे बदनाम केला जातोय बदनाम बीडचा बिहार झाला की काय असं म्हटलं जातं अरे पण त्या पुण्याचं काय झालंय ते, ते एकदा बघा ना त्या नगरचं काय झालंय हे पण तुम्ही एकदा बघा त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबांनो एकदम विचारानं तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे आपली माणसं टिकवली पाहिजेत आपल्या माणसाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला मला घ्यावी लागेल आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो एका शब्दामध्ये विषय संपू शकतो ना गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे जाऊ शकलो असतो पण या मराठवाड्यामध्ये रोज मला शंभर ते दीडशे फोन आले शंभर ते दीडशे फोन आले नाही असं घडणार असेल आम्ही आत्महत्या करायचं का आम्ही फिरायचं का नाही आम्ही गाडी घेऊन बाहेर जायचं की नाही आम्ही आमच्या ऑफिस मध्ये की नाही आम्ही आमच्या कॉलेज मध्ये जायचं की नाही अरे अधिकार पदावर जायला एमपीएससी ची परीक्षा द्यावी लागते अरे एका बाजूला घुसतोड करणारी माणसं संकटाशी माणसं आणि दुसऱ्या बाजूला आय एस आय पी एस होणारी माणसं अरे एवढं कुठं बघायला मिळेल महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे खूप अग्रेसिव्हली बोलू शकतो कुणीतरी आपली आई माई काढली म्हणून त्यांची आई माई काढायला वेळ नाही लागणार पण आपण त्या गोष्टी करायच्या नाही खूप संवेदनशील वातावरण या महाराष्ट्रामधलं आहे एकीने राहायचं लेकीने राहायचं आणि आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं कायदा इथलं संविधान इथली न्याय व्यवस्था आपण कधीच या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं नाही तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी पण या माणसांचं राजकारण ज्यावेळी अडचणीत यायला लागलं या माणसांना ज्यावेळी ही माणसं संघटितरित्या प्रतिकार लागली, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या माध्यमातन या लोकांनी राजकारण केलं या राजकारणाच्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही आज श्रद्धांजली सभा होते जर उद्या परवा तेरवा पुढील काळात जरांगे नावाच्या माणसानं असेच मोर्चे काढायचा प्रयत्न केला ठसाणी राजकारण करायचा के प्रयत्न केला तर त्यांच्या या प्रयत्नाला त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची जबाबदारी तुम्ही आणि सगळ्या तरुणांनी घ्यायची अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण नंतर बोलू तुम्ही तुम्ही तुमच्या भावना आणि ही श्रद्धांजली सभा तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एक मिनिट या ताईंचं म्हणणं असं आहे की सुरेश दास नावाकडे खूप इन्फॉर्मेशन आहे खूप पुरावे आहेत सुरेश दासांना एसआयटीचा प्रमुख बनवा नाही त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी बोलवून घ्यावं घ्यावं त्यांच्याकडून हे पुरावे घ्यावे आणि त्या अस्थी सुरूच भावना तीव्र आहेत मी समजू शकतो पण या महाराष्ट्रामधल्या जाती